नमस्कार, जाता पंढरीसी या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा लोणंद इथे 2 दिवसांच्या मुक्कामानंतर हरिनामाच्या गजरात आज माऊलींची पालखी जी आहे ती फलटण तालुक्यामध्ये प्रवेश करणार आहे. फलटण तालुक्यात प्रवेश करताना वारीतील एक महत्त्वाचा सोहळा संपन्न होतो, अर्थात रिंगण. माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण आज पार पडणार आहे. याविषयी माहिती दिली आहे अतुल नाझरे वाल्हेकर यांनी.
गावातला चांदोबाचा लिंब हा परिसर आहे आणि या ठिकाणी आज एक विलक्षण क्षण येणार आहे आणि अर्थात हा क्षण म्हणजे माऊलींच्या पालखीचं पहिलं रिंगण, पहिलं उभं रिंगण या ठिकाणी पार पडणार आहे. पण चांदोबा लिंब या परिसरातला या उभ्या रिंगणाचं महत्व काय जाणून घेण्याकरता आपल्या बरोबर आहेत अतुल नाझरे वाल्हेकर. स्वागत आहे तुमचं TV9 मध्ये. चांदोबाचा लिंब हा जर आपण परिसर पाहिला तर या ठिकाणी अगदी रस्त्याच्या कडेलाच एक पुरातन मंदिर दिसतंय ज्याचं नाव आहे चांदोबाचं लिंब आणि इथं हे रिंगण, उभं रिंगण पार पडतं. हे उभं रिंगण इथंच का पार पडलं जातं, याला काय नेमकं महत्व काय? एकतर हे पहिलं रिंगण असणार आहे.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातलं हे पहिलं वहिलं उभं रिंगण चांदोबाचा लिंब इथं पार पडतंय. कारण की सातारा जिल्ह्यात आपण प्रवेश करत असताना हे पहिलं चांदोबाचा लिंब इथं रिंगण होत आहे. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये एकूण 7 रिंगणं पार पडली जातात. त्यामध्ये जी उभी रिंगणं आहेत ती दुपारच्या नंतरून तिन्हीच्या तिन्ही होत असतात. गोल रिंगणं सकाळी 2, जेवणाच्या अगोदर 2 आणि जेवणानंतरून 2 अशी ही रिंगणं पार पडत असतात. उभ्या रिंगणामध्ये उभं रिंगण म्हणजे काय, ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा ज्यावेळेस आपण समोर चांदोबाचा लिंब हे मंदिर बघतोय, या मंदिराच्या समोर ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचा रथ त्या जाग्यावर आल्यावर चोपदारांनी इशारा केल्यावर एक 2ची लाईन उभ्या ओळी केल्या जातात. त्या उभ्या ओळी केल्यानंतरून ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे श्रीमंत उर्जित सिंह चितोडे सरकारांचे दोन्ही अश्व त्यांच्या जाग्यापासून ते मागच्या ठराविक काही दिंड्यांपर्यंत जातात पळत आणि परत पालखीच्या इथं येऊन ते अश्व त्यांचा मान घेऊन परत आपल्या जाग्यावर जात असतात. या घोड्यांबरोबर मरकळकरांचा जो एक दुसरा जरी पटका आहे तो पण त्या अश्वांबरोबर धावत असतो. ज्यावेळेस उभ्या रिंगणामध्ये जो दुसरा जो जरी पटका आहे मरकळकरांचा तो उभ्या रिंगणाला अश्वांच्या नंतरून धावत असतो आणि गोल रिंगणामध्ये मरकळकरांच्या त्या जरी पटक्याच्या 3 प्रदक्षिणा झाल्यानंतरून मग माऊलीचे अश्व धावायला सुरुवात करत असतात. आणि आज ह्या वर्षीचं एक वैशिष्ट्य आहे की ज्या ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातल्या शितोळे सरकारांचा अश्व जो पुण्यामध्ये एक्सपायर झाला हिरा, त्यांनी 8 वर्ष ही माऊलीची रिंगण सोहळे गाजवलेले आहेत. पण आज त्याची जागा घेण्यासाठी राजा नावाचा हा अश्व पुण्यामध्ये दाखल झालेला आहे. वारीमध्ये म्हणजे वारकऱ्यांना, बऱ्याचशा वारकऱ्यांना अशी शंका आहे की आज तो आता रिंगण करेल का नाही, पण त्या अश्वांना कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग दिलं जात नाही. त्या अश्वांना माऊलीच्या पादुकांचा बुक्का लावून त्यांना रिंगणात सोडलं जातं आणि ते त्यांची जबाबदारी आपल्या योग्य रीतीने पार पडत असतात. जरी तो अश्व मोकळा असला तरी त्याच्यावर जे अधिष्ठान आहे ते माऊलीचं अधिष्ठान आहे, माऊली त्यावर स्वार झालेली असते आणि माऊलीचा स्वार म्हणजे त्या अश्वाचा स्वार ही माऊलीच त्या अश्वाचं स्वारथ्य करत असते. त्यामुळं आजचं पण रिंगण त्या नवीन अश्वाचं एकदम उत्तम प्रकारे पार पाडलं जाईल, हे एवढंच मी सांगतो.
आपण जर रिंगणाचं स्वरूप पाहिलं ना माऊली, तर पुढे अश्व, त्यानंतर टाळकरी, विणेकरी आणि वैष्णवांच्या पताका असं हे एक स्वरूप असतं. कदाचित थोडंसं वेगळंही असेल माझ्या बोलण्यात काही असेल तर, पण या स्वरूपामागे नेमकं काय कारण असतं? म्हणजे हे असं स्वरूप का? हे सुद्धा एक यामागे काही कथा आहे, यामागेही काही कारण आहे?
हा आजपर्यंत जे दिंडीची रचना आहे ते ह्या पद्धतीने आहे. पुढे पताकाधारी, त्यानंतरून टाळकरी, नंतरून विणेकरी आणि नंतरून महिला, ही परंपरा पूर्व फार चालत आलेली आहे आणि आज तागायत ही ती परंपरा चालू राहिलेली आहे.
हा हा.
म्हणजे त्यामागे विशेष अशी काही कथा नाही, पण परंपरा ज्या ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये जे प्रथे परंपरेने चालत आलेले आहे तेच कंटिन्युअसली चालू राहतात आणि ते इथून पुढे पण भविष्यात ते चालू राहील.
रिंगण अतिशय महत्वाचा टप्पा हा वारीतला, क्षीण घालवण्याकरता, उत्साह वाढवण्याकरता आणि चैतन्य अधिकच उंचावण्याकरता हा टप्पा महत्वाचा मानला जातो. जे पहिलं रिंगण आज होईल आणि त्यानंतर मात्र गोल रिंगण होणार आहे.
दुसरं गोल रिंगण म्हणजे पहिलं गोल रिंगण आपण पुणे जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं कुठलंही रिंगण होत नाही. सातारा जिल्ह्याच्या प्रवेशावर एक आज हे पहिलं रिंगण होत आहे, तरडगावचं चांदोबा लिंब. आता यानंतरून जी पुढची राहिलेली 6च्या 6 रिंगणं ही सोलापूर जिल्ह्यामध्ये होत असतात. पहिलं जे गोल रिंगण आहे ते सदाशिवनगर मध्ये ते पार पडलं जाईल. दुसरं गोल रिंगण हे खडूस फाटी इथं सकाळी पार पडलं जाईल. सदाशिवनगरचं रिंगण हे जेवणानंतरून पार पडलं जाईल. त्यानंतरून ठाकूरबुवा हे रिंगण सकाळचं पार पडलं जाईल. आणि सगळ्यात वारी सोहळ्यातील सर्वात भव्य आणि मोठं रिंगण हे वाखरीवर ते दुपारचंच पार पडलं जातं. वारी सोहळ्यामध्ये आज आपलं पहिलं उभं रिंगण होतं. दुसरं उभं रिंगण बाजीरावची विहीर वाखरी इथे पार पडलं जाईल. आणि तिसरं उभं रिंगण हे पंढरपूरच्या वेशीवर विसाव्या विठ्ठलाच्या समोर ते रिंगण पार पडले जातात. वारी सोहळ्यामध्ये एकूण 7 रिंगणं पार पडली जातात.
अगदी शेवटचाच प्रश्न, आज चांदोबाचा लिंब या परिसरात पहिलं रिंगण, उभं रिंगण पार पडलं जाणार आहे. या क्षणी याला अनुरूप कुठला एक असा अभंग आहे जो तुम्हाला सुचू शकेल किंवा या क्षणाला अनुरूप काही आमच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करायचं आहे का? कारण इथून अश्व धावणार आहे, शितोळे सरकारांनी या संदर्भात एक आवाहन सुद्धा केलेलं आहे. हे अश्व धावत असताना हजारो warkari या ठिकाणी असतात, या अश्वांची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून शितोळे सरकारांनी काही आवाहन केलंय.
मी आज ह्या रिंगणाच्या प्रसंगी शितोळे सरकारांच्या मार्फत एक आवाहन सर्व भाविकांना करू इच्छितो. ज्यावेळेस चोपदारांनी ओळी लावल्यानंतर ज्यावेळेस अश्व धावायला सुरुवात होते त्यावेळेस त्या ट्रॅकमध्ये आपल्या चप्पल, पिशव्या किंवा मधी येण्याचा प्रयत्न करू नये, कारण की हे अश्व नवीन आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडण्याच्या ऐवजी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने खबरदारी घेतली तर हे रिंगण एकदम सुखरूपपणे आणि सुंदरपणे पार पडलं जाईल. आणि ह्या रिंगणाच्या प्रसंगी मी सर्व भाविक भक्तांना एक शितोळे सरकारांच्या वतीने एक विनंती करू इच्छितो की आपण ज्यावेळेस अश्व वाटचालीमध्ये असतात किंवा ज्यावेळेस विश्रांतीला थांबलेले असतात त्यावेळेस त्या अश्वांना खायला घालण्याचा, आपल्या हाताने खायला घालण्याचा अट्टहास कोणी करू नये, कारण की त्यांच्या खाण्याच्या पिण्याच्या ह्या वेळा ठरलेल्या आहेत. काय होतं की आपण त्यांना सुके हरभरे त्यांना खायला घालतो, ते त्यांच्या पोटात गेल्यावर गॅसेसचे प्रॉब्लेम होतात आणि कुठली तरी मोठी दुर्घटना घडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं प्रत्येक भाविकाची ही खबरदारी आहे की तुम्हाला त्यांना जर खायला घालायचंय तिथं शितोळे सरकारांचे सेवक असतात, ते तुमचं जे खाद्य आहे ते त्यांच्या ताब्यात द्या. ते त्यांना त्यांच्या ज्या वेळा असतात त्या वेळांमध्ये ते खाद्य, ते तुमचं खाद्य त्यांच्यापर्यंत पोचलं जाईल याची जबाबदारी शितोळे सरकारांचे सेवक घेतील.
शितोळे सरकारांच्या वतीनं माऊलींनी आपल्याला आवाहन सुद्धा केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे tv9 marathi केवळ ही बातमी देत नाही की या ठिकाणी रिंगण पार पडणार आहे किंवा या ठिकाणी रिंगण संपन्न होणार आहे, तर या रिंगणामागचं महत्त्व काय आहे ते सुद्धा चांगल्या समाजाकरता, प्रगल्भ समाज निर्माण होण्याकरता सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न होता. अतुलजी, तुम्ही इथे या ठिकाणी आलात आणि उत्तम मार्गदर्शन खरं तर केलं, धन्यवाद तुमचं tv9 मराठीच्या वतीनं. कॅमेरा पर्सन निलेशसह लाघवी सावंत, tv9 marathi, चांदोबाचा लिंब.